shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मग्रंथानुसार प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथी फार खास मानली जाते. आज कामिका एकादशीचं व्रत पाळलं जाणार आहे. भगवान विष्णू यांना समर्पित ही तिथी आहे. कामिका एकादशीला पवित्रा एकादशी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आजच्या दिवशी भगवान विष्णूंची आराधना उपासना केल्याने विष्णूंची विशेष कृपा लाभते. एकादशी ही भगवान महाविष्णूची आवडती तिथी. या तिथीला लोक पूर्वसंध्येपासून अर्थात दशमीच्या सायंकाळपासून उपवास सुरू करतात आणि एकादशीला पूर्ण दिवस उपवास करतात. या दिवशी फलाहार करतात. विष्णू सहस्त्रनाम हे स्तोत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत उपासना करतात. असा उपवास किंवा उपासना केल्यामुळे भगवान विष्णूंची विशेष कृपा लाभते अशी भाविकांची श्रद्धा आहे. पण प्रत्येकालाच हे व्रत किंवा उपवास करणं शक्य नाही. त्यामुळे घरामध्ये काही साध्या सेवा व उपासना करूनही आपण भगवान श्री हरी विष्णूंची कृपा मिळवू शकतो. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज बुधवारी आलेल्या कामिका एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कापुरासोबत जाळल्यानंतर तुमचे सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, घरामध्ये असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता, कारण काही विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय तुमच्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी तुम्हाला मदत करतात. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या, शारीरिक समस्या किंवा मानसिक समस्या असतात. मग आता आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली तरी देखील म्हणावं तसं यश तुमच्या कष्टाला, मेहनतीला मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही, घरामध्ये म्हणावा तसा पैसा येत नाही, आलेला पैसा फार काळ घरामध्ये टिकत नाही, यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडली की ती उपचारातून बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि घरामध्ये जोही पैसा येतो तो आजारपणामध्येच निघून जातो. म्हणजेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, लक्ष्मी जी आहे ती टिकत नाही, ती स्थिर नाही. याशिवाय घरामध्ये जर काही वास्तुदोष असतील तरी देखील अनेक समस्या तुमच्या घरामध्ये उद्भवतात, जसं की घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात.
घरातल्यांचं एकमेकांशी पटत नाही, घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत, मोठी मुलं असतील तर ती घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, हट्टीपणा करतात. वास्तुदोषासोबतच आपल्याला जर प्रखर पितृदोष असतील तरी देखील अनेक अडचणींचा, संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो. आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर एकादशी तिथी ही सर्वोत्तम मानली जाते. पितृदोषासाठी अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात, पण प्रत्येकालाच त्या परवडतीलच अशा नाहीत. त्यामुळे मग तुम्ही घरच्या घरी हे साधे सोपे उपाय करूनही तुमचे प्रखरातील प्रखर पितृदोष जे आहेत ते हळूहळू कमी करू शकता. पितृदोष असतील तर मग तुम्हाला कोणत्याही कार्याची सुरुवात केल्यानंतर सतत त्यामध्ये अपयशच येतं किंवा तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही बऱ्याचशा दाम्पत्यांना संतानप्राप्ती होत नाही. यासारख्या अनेक समस्या पितृदोषामुळे उद्भवतात. म्हणूनच एकादशी तिथीच्या दिवशी उपवास नाही केला तरी तुम्ही काही सेवा घरामध्ये केल्या तरी देखील तुमचे पितृदोष हळूहळू नष्ट होऊ शकतात. शिवाय तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष ज्यामुळे तुम्हाला अनेक अडचणींचा, संकटांचा सामना करावा लागतो ते देखील हळूहळू नाहीसे होतात. कोणत्याही उपायांमध्ये किंवा सेवेमध्ये सातत्य हे असायला हवं. एका एकादशीला तुम्ही उपाय केला आणि दुसऱ्या एकादशीला नाही केला तर तितका फरक तुम्हाला जाणवणार नाही. म्हणूनच कोणतेही उपाय करत असताना त्यामध्ये सातत्य हे असायला हवं. आणि एकादशी तिथीला जर तुम्ही उपवास नाही केला तरी देखील ह्या छोट्या छोट्या सेवा करूनही आपल्या आयुष्यामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष संपूर्णपणे घालवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी एकादशी तिथीला हे उपाय केले तर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदतं. कारण लक्ष्मी ही चंचल आहे, ती एका ठिकाणी कधीही स्थिर राहत नाही. पण ज्या घरामध्ये भगवान श्री हरिविष्णूंची सेवा उपासना केली जाते त्या घरामध्ये ती कायम टिकून राहते, ती तिथे स्थिर राहते. म्हणूनच आपल्याला हे उपाय एकादशीला करायचे असतात. तर आज या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी दोन उपाय शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिला जो उपाय करायचा आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. घरामध्ये आलेली जी लक्ष्मी आहे ती टिकून ठेवण्यासाठी करायचा आहे. तर हा उपाय संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस म्हणजे आज संध्याकाळी साडेसहापासून ते साडेसातपर्यंत या दरम्यान तुम्ही केला तर उत्तम आहे. पण त्यावेळेस जर तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला बाहेरून घरी येईपर्यंत उशीर होत असेल तर संध्याकाळी साडेसहापासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला दिवे लागणीच्या आधीच घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतर देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची. आज एकादशी असल्याने तुळशीसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची. तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा तुम्हाला जप करता आला तर उत्तमच आहे. ही सेवा करून झाल्यानंतर मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं नसेल तर तुमच्या घरामध्ये छोटीशी पंती असेल तर ती घेतली तरीही चालेल.
पण त्याखाली तुम्हाला एक छोटीशी प्लेट ठेवायची आहे, कारण हे मातीचं भांडं कापूर जाळल्यामुळे गरम होतं, म्हणून ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. पाच, सात, अकरा या संख्येने म्हणजे विषम संख्येने घ्यायच्या. भीमसेनी कापूरच वापरा, कारण भीमसेनी कापरामुळे घरामध्ये सकारात्मकता संचारते. या कापुरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही साध्या कापरापेक्षा जास्त असते, म्हणून शक्य असेल तर भीमसेनी कापुराचाच वापर करा. भीमसेनी कापूर घरामध्ये नसेल तर तुम्ही साधा कापूर वापरला तरीही चालेल. भीमसेनी कापराच्या पाच किंवा सात वड्या तुपात भिजवून घ्यायच्या आणि त्या तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. या कापुरासोबत आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्या घेण्यापूर्वी त्यावरती आपल्याला एक विशेष सेवा करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. त्या लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात किंवा आधी कोणत्या उपायासाठी वापरलेल्या नसाव्यात. तर नवीन अशा फूल असलेल्या अख्ख्या अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला दोन हिरव्या वेलची, ज्याला आपण वेलदोडे किंवा विलायची म्हणतो, त्या घ्यायच्या आहेत. आपल्या उजव्या हातामध्ये ह्या दोन्ही वस्तू पकडायच्या आणि त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मीच्या अतिशय प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र म्हणजे कमलात्मक मंत्र. कमलात्मक मंत्र तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळेल किंवा तुम्ही यूट्यूबवरती सर्च केलं तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. या मंत्राचं तुम्हाला जास्तीत जास्त एकशे आठ वेळा आणि कमीत कमी सोळा वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर मग ज्या कापराच्या वड्या आपण मातीच्या भांड्यामध्ये ठेवलेल्या आहेत त्यावरती ह्या दोन्ही वस्तू ठेवायच्या आणि तो कापूर जो आहे तो तुम्हाला देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. कमलात्मक मंत्र हा देवी लक्ष्मीचा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली दरिद्रता, गरिबी, पैशाची अडचण, कर्जबाजारीपणा ह्या सर्व गोष्टी हळूहळू नष्ट होतात. म्हणूनच या मंत्राचं पठण घरामध्ये करावं आणि आज एकादशी तिथी असल्याने हा मंत्रोच्चार तुम्ही नक्की करा. त्यानंतर तुम्हाला ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे आणि तुमच्या देवघरावरून ओवाळून घ्यायचं आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या दारं उघडी ठेवावीत. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर ते मातीचं भांडं तुम्हाला घरात घेऊन यायचं आहे आणि देवघरासमोर परत ठेवून द्यायचं आहे. यामध्ये जी रक्षा तयार होईल ती तुम्हाला कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी लावायची आहे. बघा, यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा केलेली आहे, त्यामुळे ही जी रक्षा तयार होते ती तुम्ही एखाद्या डबीमध्ये भरून ठेवू शकता किंवा तुम्ही ही रक्षा जी आहे यामध्ये पाणी टाकून एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकू शकता, फक्त तुळस सोडून.
त्यानंतर आज एकादशी तिथीच्या दिवशी करायचा दुसरा उपाय म्हणजे जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कटकटी होत असतील, पती पत्नीचं एकमेकांशी पटत नसेल, सतत वादविवाद होत असतील तर त्यासाठी तुम्हाला दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला दोन वेलची देखील घ्यायच्या आहेत. आता ह्या दोन वेलची तुम्हाला दोघाही नवरा बायकोला एक एक हातामध्ये घेऊन ती तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यातील बाळकृष्णांची जी मूर्ती असते त्यांना जोडीने अर्पण करायच्या आहेत. आणि ज्या भीमसेनी कापराच्या वड्या तुम्ही घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला झोपण्यापूर्वी उशाखाली ठेवायच्या आहेत आणि झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुम्हाला त्या भीमसेनी कापराच्या वड्या आंघोळीच्या आधीच किचनच्या बाल्कनीमध्ये म्हणा किंवा तुमच्या घराबाहेर जाळून टाकायच्या आहेत. आणि ज्या दोन लवंगा तुम्ही बाळकृष्णांना म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण केलेल्या आहेत त्या तुम्हाला एक एक म्हणजे एक नवऱ्यानी आणि एक बायकोनी अशा खाऊन टाकायच्या आहेत. पहा, असं केल्यामुळे तुमच्यामध्ये असलेले वादविवाद, भांडणं, कटकटी संपूर्णपणे नष्ट होतील, तुमच्यामध्ये एकोप्याचे संबंध निर्माण होतील. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.